सोन्या चांदीचं तेज आता उतरल्याचं पाहायला मिळतंय, कारण दरामध्ये मोठी घसरण झालेली आहे, त्यामुळे ग्राहकांना काहीसा दिलासा मिळालाय.
सोने चांदीच्या भावात विक्रमी घसरण झाली आहे. सोने चांदीच्या बाबतीत पाच मिनिटांपूर्वी सरकारने घेतला मोठा निर्णय, ज्यामुळे अक्षरशः सोनं तोंडावर आपटलं. आज असं सोनं किती रुपयाने कमी झालं आहे की ज्यामुळे ग्राहकांची तोबागर्दी झाली आहे. संपूर्ण मार्केट हादरलं आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या आयुष्यात एक सुवर्ण संधी घेऊन आली आहे असा सोन्याचा भाव झाला आहे. ग्राहक बरेच दिवसापासून वाट पाहत होते की सोन्याचे भाव कधी कमी होतील, सोनं स्वस्त केव्हा होईल, आपल्याला खरेदी केव्हा करायला मिळणार. पण अखेर ती वेळ आता आली आहे. सोन्याचे असे काय भाव बदलले आहे की जे पाहून तुम्हाला आनंद होणार आहे. तसेच चांदीचा देखील भाव अक्षरशः गडगडला आहे. सरकारच्या नव्या नियमानुसार आता सर्वसामान्य ग्राहकाला फायदा होणार आहे. मागच्या काही महिन्यापासून सोन्याच्या भावाने अक्षरशः लोकांना हैराण करून सोडलं होतं. दररोज नवीन नवीन उच्चांक गाठत होता, नवीन नवीन भाव वाढत होता. काही तज्ञ लोक सांगत होते की सोनं दीड लाख रुपयाच्या पुढे जाणार आहे, सोनं दोन लाखाच्या पार जाणार आहे. सोनं गगनाला भिडलं होतं. अनेक लोकांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचं होतं, दिवाळीला सोनं खरेदी करायचं होतं, सणासाठी सोनं खरेदी करायचं होतं, पण त्यांचं स्वप्न ते अपूर्ण राहिलं. वाढत्या किमतीमुळे इच्छा असूनही खरेदी थांबवावी लागली. सगळेजण वाट पाहत होते की सोनं कधीतरी खाली येईल, सोन्याचा फुगा कधीतरी खा-, फुटेल, कधीतरी दर खाली येतील. पण अखेर आज ती वेळ आली आहे, कारण की स्वतः सरकारने याच्यामध्ये मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सोन्याच्या भावात इतकी जबरदस्त घसरण झाली आहे की अक्षरशः सोन्याचे भाव तोंडावर पडले आहेत. गेल्या काही दिवसापासून तुम्हाला जी भविष्यवाणी सांगितली जात होती, जी भविष्यवाणी केली जात होती की आता सोनं घेऊ नका, थांबा, भाव उतरणार आहेत, आणि अखेर ती भविष्यवाणी खरी ठरली. भविष्यवाणी खरी ठरली. सलग अकरा दिवसाच्या सोन्याच्या दरानंतर एक मोठी घसरण सुरू झाली. तब्बल पंधरा दिवसातली सगळ्यात मोठी घसरण आज झालेली आहे. जे लोक सोनं खरेदी करण्याचं स्वप्न पाहत होते त्यांच्यासाठी खरंच हा आनंदाचा क्षण आहे. पहा, पण एक महत्वाची बातमी देखील आली, एक सूचना देखील आली. आता दर खाली आले म्हणजे लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचं आहे का? खरंच ही सोनं खरेदी करण्याची वेळ आहे का? ही सुद्धा माहिती तुम्हाला देणार आहे. पहा, सोन्याचे भाव कधीपर्यंत खाली येणार आहेत, आपल्याला नेमकं कुठं सोने खरेदी करायचं आहे, नेमकं कधीपर्यंत थांबायचं आहे, तुमचं नुकसान होऊ नये म्हणून तुम्ही सोनं आज खरेदी करायचं की नंतर खरेदी करायचं, सगळी माहिती आता समोर आली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला आज सोन्या चांदीच्या दराचं गणित समजून सांगणार आहे. सगळ्यात सुरुवातीला आपण सोन्या चांदीचे आजचे ताजे दर काय आहेत, ज्यामध्ये अठरा कॅरेट सोन्याचे आजचे दर काय आहेत, बावीस कॅरेट सोनं आज काय भावाने विकलं जात आहे, चोवीस कॅरेट सोनं आज काय भावाने विकलं जात आहे, ताजे दर सांगणार. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी घसरण सुरू झाली तिला कधी स्टॉप लागणार आहे, तुम्ही कधी सोनं खरेदी करायचं, लग्नासाठी करायचं असेल तर कधी करायचं, गुंतवणूक म्हणून कधी करायचं, थांबायचं आहे की लगेच खरेदी करायचं आहे? पहा, व्हिडिओ अतिशय महत्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ एक क्षणही मिस करू नका. जर भविष्यात तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर आजच्या ताज्या भावासोबत तुम्हाला भविष्यात काय होणार आहे अशी सगळी सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार. तर पहा, सगळ्यात पहिले आपण आजचे ताजे भाव जाणून घेतोय. ताजे भाव आज सगळ्यात आधी जाणून घेणार, त्यानंतर भाव वाढण्याची काय कारण होती, भाव कमी होण्याची काय कारण होती. लक्षात घ्या, कारण जर तुम्हाला समजली तर आयुष्यात तुमचा कधी सोने चांदीचा निर्णय चुकणार नाही. काय होतं, तुम्ही नुसत्या बातम्या पाहता की भाव कमी होणार, वाढणार, पण त्याची कारण जर समजून घेतली नाही तर भाव कशाने वाढतो आणि कशाने कमी होतो हेच तुम्हाला समजणार नाही आणि मग त्यामुळे तुम्ही अचानक सोनं घेऊन टाकाल आणि मग प्रॉब्लेम होऊ शकतो. सगळ्यात आधी आपण चांदीपासून सुरुवात करूया. पहा, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये चांदीच्या भावानं मोठी उलथापालथ घडवली होती. पहा, चांदी आणि सोन्याचे एक कनेक्शन फार क्लोज असतं. चांदी आणि सोन्याचा संबंध फार क्लोज असतो. चांदी वाढली की सोनं वाढतं, म्हणजे त्यांचं कनेक्शन फार प्रॉपर असतं. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला सोनं स्थिर होतं, पण चांदीने एक उचल खाल्ली होती. पहा, चांदीने मोठी उलथापालथ घडवली होती. एक ऑक्टोबरला चांदीचा दर एक लाख एकावन्न हजार रुपये प्रति किलो होता आणि बाजारात त्यावेळेस अचानक तेजी आली. म्हणजे अवघ्या पंधरा दिवसात, लक्षात घ्या, अवघ्या पंधरा दिवसात म्हणजे पंधरा ऑक्टोबरला चांदीनं एक लाख नव्वद हजाराचा उच्चांक गाठला होता. हा उच्चांक इतका मोठा होता की या काळात बाजारामध्ये गुंतवणूकदारामध्ये एकच चर्चा रंगली होती की ते म्हणत होते, सोनं सोडा, चांदी हेच नवीन सोनं आहे. चांदी आता दोन लाख सहज पार करणार. चांदीचे दर सतत वाढत होते, आणखी महाग होतील. आता काय झालं, एक प्रकारची भीती निर्माण झाली. लोकांना वाटत होतं चांदी वाढली सोनं पण वाढेल, पण सोनं देखील त्याच्या पटीनं मजल दर मजल वाढ करत होतं. पण चांदीनं खरा गेम केला होता. पटापट चांदी लोकांनी खरेदी केली, बाजारात मागणी वाढून आणखी भर वाढली, आणखी भाव वाढला, पण चांदीची तेजी ही टिकू शकली नाही. पहा, चांदीचा फुगा अवघ्या पंधरा दिवसात फुटलाय. एक लाख नव्वद हजारहून चांदीचे दर वेगानं खाली आले आणि आज चांदीचा दर पाहिला तर एक लाख पन्नास हजार स्थिर झाला. म्हणजे आज केवळ पंधरा दिवसामध्ये चांदीनं चाळीस हजार रुपयाची घसरण आता झाली आहे. आता पहा, जर दीर्घकालीन स्थिती बघितली तर दीड दोन महिन्यापूर्वी चांदीचा भाव एक लाख रुपयाच्या आत होता आणि अखेर अवघ्या दीड दोन महिन्याच्या कालावधीत सोन्यानं चांदीनं एक लाख नव्वद हजाराचा उच्चांक गाठणं की हे दर्शवत होतं की गुंतवणूकदारांनी खूप मोठी जोखीम पत्करली होती. पण लक्षात घ्या, एक ऑक्टोबरच्या भावावर आता चांदी पुन्हा एकदा जैसे ते झाली आहे. आता जर आपण सोन्याचा जर रेट पाहायला गेलं एक ऑक्टोबरचा, आता सोन्यातली आपण कंडिशन पाहूया आणि लगेच सोनं खरेदी करायचं की नाही करायचं, आजचे ताजे भाव काय, लक्षपूर्वक ऐका. आता सोन्याची जर आपण त्या ठिकाणी हालचाल बघितली तर एक ऑक्टोबर रोजी सोनं जर बघितलं आपण चोवीस कॅरेट ते एक लाख अठरा हजार सहाशे चाळीस रुपये होतं. बा, सोन्याने देखील चांगलीच उचल खाल्ली होती. तुम्ही जर बघितलं तर सोन्याच्या भावाबद्दल जर बोलायचं बघितलं, ऑक्टोबर महिन्यात चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे अक्षरशः लोकांना वेड लावलं होतं. एक ऑक्टोबरला एक लाख एकोणावीस हजारच्या आसपास त्याचा दर होता. बाजारात इतकी मोठी तेजी आली की सतरा दिवसात चोवीस कॅरेटचा दहा ग्रॅमचा रेट एक लाख बत्तीस हजार सातशे सत्तर रुपयांनी वाढला होता. पहा, म्हणजे जवळपास तेरा हजार पाचशे तीस रुपयांनी वाढला होता.
साधारणपणे सतरा दिवसामध्ये. आता पहा, उच्चांकाच्या वेळेस बाजारात एकच चर्चा होती. तज्ज्ञ सांगत होते की सोनं दीड लाखाच्या पुढे जाईल, तर काही लोक म्हणत होते दोन लाखाच्या पुढे जाईल. पण ही विक्रमी जी वाढ होत होती तिच्यात विक्रमी घसरण झाली. हा फुगा अक्षरशः फुटला आणि दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर जो आहे तो अक्षरशः आज गडगडला आहे. आणि आज तर अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. आजची भयानक परिस्थिती इतकी भयानक आहे की अक्षरशः लोकांची आता गर्दी होणार आहे, कारण की सोनं खरेदी करायला आता झुंबड उठणार आहे. आता किती रुपयाचा आजचा दर चालू आहे, आजचा चांदीचा दर, आजचा सोन्याचा रेट काय आहे, चोवीस कॅरेट, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट काय सोन्याचा रेट आहे, आता हे तर तुम्हाला सांगतोच, पण त्याआधी काय सोनं पडत आहे, का सोनं वाढलं होतं, दोन मिनिटात हे लक्षात घ्या. कारण हे जर लक्षात घेतलं तर तुम्हाला कोणाच्या सल्ल्याची गरज पडणार नाही. पहा, आता जागतिक अस्थिरता सुरू आहे, जगात भांडणं सुरू होते. बघा, सोन्याच्या दरवाढीचं सगळ्यात मोठं कारण असतं की भांडणं सुरू होणं. देश दोन देशांमध्ये जेव्हा भांडणं सुरू होतात, युद्ध होतात, राजकीय मतभेद निर्माण होतात, त्यावेळेस काय होतं की डॉलरचा रेट कमी होतो, शेअर बाजार कोसळतो आणि अतिशय धोकादायक बाकीच्या गुंतवणुका मानल्या जातात. आणि त्यावेळेस लोक काय करतात की बाकीच्या ठिकाणचे पैसे काढून घेतात आणि सोन्यात गुंतवणूक करतात. सोन्याला खरं तर संकट काळामध्ये सुरक्षित मालमत्ता म्हणून मानलं जातं आणि जेव्हा कधी आंतरराष्ट्रीय तणाव वाढतो तेव्हा सोन्याचे दर वाढतात. मग इथून पुढे लक्षात घ्या, मग भाव का वाढले होते? आंतरराष्ट्रीय तणाव वाढला होता, भांडणं सुरू झाले होते, आता भांडणं थांबले म्हणून भाव कमी झाला. मग इथून पुढे हे लक्ष गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा कुठल्याही दोन दिवसात दोन जगामध्ये म्हणजे जगात कुठल्याही देशांमध्ये जेव्हा तणाव वाढतो त्यावेळेस नक्कीच सोन्याचा दर वाढत असतो. पहिलं कारण. दुसरं कारण महागाईचा. पण अनेक देशामध्ये महागाईचा दर प्रचंड वाढलाय आणि महागाई जेव्हा वाढते तेव्हा चलनाचं अवमूल्यन होतं, म्हणजे काय होतं, रुपयाची किंमत कमी होते, त्यावेळेस लोक सोनं घेऊन टाकतात. तिसरी गोष्ट सट्टेबाजीची कृत्रिम मागणी. काय होतं, काही लोक जे फार मोठे सोने घेऊन ठेवणारे जे इन्व्हेस्टर आहे किंवा गुंतवणूकदार आहे त्यांनी अगदी किलोच्या रेटमध्ये सोनं घेऊन ठेवलं होतं आणि ज्यामुळे अचानक एक प्रकारची एक कोंडी तयार झाली होती आणि त्यामुळे भाव वाढला होता. आता पहा, आजचाच सोन्याचा ताजा दर काय, चांदीचा पाहूया. चांदी एक ग्रॅम आज एकशे पन्नास रुपये त्या ठिकाणी होती. एकशे पन्नास ते एकशे एकावन्न रुपयाचा आजचा चांदीचा एका ग्रॅमचा दर आहे. म्हणजे आपण किलोला बघायला गेलं तर एक लाख पन्नास हजार रुपये चांदीचा दर आहे. अठरा कॅरेट सोनं जे आहे तर नऊ हजार दोनशे पंचवीस रुपये साधारणपणे एक ग्रॅम अठरा कॅरेटचा दर आहे. दहा ग्रॅम अठरा कॅरेट आहे ब्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपये. बावीस कॅरेटचा एक ग्रॅमचा दर अकरा हजार एकशे पन्नास रुपये. बावीस कॅरेटचा जो दहा ग्रॅमचा दर आहे अकरा हजार साधारणपणे एक लाख चोवीस हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी असणार आहे. एक लाख चोवीस हजार पाचशे रुपयाचा त्या ठिकाणी दर आहे. त्यानंतर चोवीस कॅरेट सोनं जे आहे तर आज मी तिला दहा ग्रॅम जर बघायला गेलं तर एक लाख तेवीस हजार रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पहा, तर हा दर एक लाख बत्तीस चा जर आपण हिशोबाने बघितला तर एक लाख तेवीस हजार, तर हा बऱ्यापैकी दर आज त्या ठिकाणी कमी झाला आहे. आता पहा, तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या, पण एक अंदाज द्यायचा झाला तर साधारणपणे मागच्या पंधरा दिवसात दर जे आहे सोन्याचे तेरा चौदा हजारांनी त्या ठिकाणी स्वस्त झाले आहे.
तर बरेचसे आता जे तज्ञ आहेत ते लोक म्हणतात सध्या सोनं विकत घेऊ नका, भाव सध्या स्वस्त झाले तरी हा शेवटचा टप्पा नाही, तर हा आपल्याला अजून हा भाव कमी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येणारे पंधरा दिवस जे आहे ते त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि तो सुवर्ण क्षण आता येणार आहे, कारण पहा वर्ष देखील आता संपत आलेला आहे. हळूहळू आता लोकांकडे काय होतं, सोनं खरेदी करण्यासाठी कोणतं विशेष कारण राहिलेलं नाही. लग्न सराईला अजून थोडासा टाइम आहे, कदाचित तुम्हाला येणाऱ्या काळात आणखी थोडंसं सोनं कमी होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी वाट पाहणं गरजेचं आहे असं बऱ्याच एक्सपर्टचं त्या ठिकाणी म्हणणं आलेलं आहे. साधारणपणे जी कारणं वाढण्याची होती ती देखील आता स्थिर झाली आहे, त्यामुळे सोनं वाढण्याची शक्यता कमी वाटते असं बऱ्याचशा तज्ञ लोकांचं म्हणणं आलं आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सोन्यात गुंतवणूक करणं, सोन्याचे दागिने करणं ही प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. प्रत्येक जण आपल्या बजेटनुसार त्याच्या रिस्क ॲपेटाईट म्हणजे त्याची किती त्या ठिकाणी हे रिस्क घ्यायची तयारी आहे त्याच्यानुसार सोन्यात गुंतवणूक करू शकतो. तर त्यामुळे टप्प्याटप्प्याने सोनं घ्या असे बरेच तज्ञ त्या ठिकाणी सांगतात. आता तुमचं नेमकं मत काय आहे, सोनं आता खरेदी करायला पाहिजे की अजून भाव खाली येण्याचं वाट पाहायला पाहिजे, काय करायला पाहिजे, तुमचं नेमकं मत काय आहे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा की जेणेकरून बाकीच्यांनाही त्या तुमच्या मताचा त्या ठिकाणी फायदा होऊ शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर.